पक्षाचा कोण उमेदवार आहे हे सगळं चित्र क्लिअर झाल्यानंतर आपण निर्णय घेऊ.
शिक्षकांच्या बाबतीत जे काही आपण आता आमदार म्हणून अ, निवडणूक लढवता, परंतु शैक्षणिक धोरण करताना शिक्षणा शिक्षा आपले ते शिक्षक आहे त्यांच्याकडून सुद्धा काही चुका.
शिक्षक असेल त्याला आम्ही प्रोटेक्ट करणारच नाही. कधी शिक्षकांच्या देखील चुका असतात, मी म्हणत नाही चुकीच्या शिक्षकाला प्रोटेक्ट करणारच नाही.
तर तुम्ही तुम्ही आत्ताच म्हणाले उमेदवारी घोषित केली आणि नंतर म्हणता अजित पवार गटातून इच्छुक आहे. तुम्ही इच्छुक आहात, उमेदवारी कसं काय घोषित?
उमेदवारी डिक्लेअर केली, उमेदवार अगोदर होईल ना मी. पण एक लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष डायरेक्टली एबी फॉर्म किंवा डायरेक्टली पक्षाचं तिकीट नसतं. इथे अगोदर आपण फॉर्म भरतो, नसतं पक्ष पुरस्कृत करतो, आपल्याला पुरस्कृत करतो, पक्ष सांगतो की हा उमेदवार आमचा आहे, आम्ही याला पुरस्कृत केलेला आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांना फॉर्म भरावेच लागतात, त्यानंतर पक्ष निर्णय घेतोय.
वरिष्ठ नेत्यांची काही भेट घेतली का या संदर्भात?
घेतली ना, मी सांगितलं, छगन भुजबळ साहेबांची घेतली आहे, अजितदादा पवारांशी पर्सनली भेट झाली.
कोणाकोणाची?
म्हणजे मी स्वतः नाही, माझा मुलगा राष्ट्रवादीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे धुळ्याचा युवक, तर तो भेटी घेतो आहे सगळ्यांची. छगन भुजबळ साहेबांची मी स्वतः भेट घेतली. प्रयत्न. नमस्कार, मी ॲडव्होकेट महेंद्र भावसार धुळे. मी गेल्या चौतीस वर्षापासून NASHIK विभागात शैक्षणिक आणि धर्मदाय आयुक्त या कायद्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. या विभागातल्या धुळे, जळगाव, NASHIK, नंदुरबार या विभागातल्या अनेक शैक्षणिक संस्था आणि शिक्षक यांच्याशी माझा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या समस्या मला फार जवळून पाहायला मिळालेल्या आहे. मी पाचशेपेक्षा अधिक केसेस शिक्षकांचा चालवल्यानंतर मला त्यांच्या अडचणी लक्षात घेताना असं निदर्शनास आलं की शिक्षकांच्या कायद्यामध्ये काही मूलभूत काय त्रुटी आहेत आणि काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांचा कायदा अधिक सुलभ होईल आणि शिक्षकांना न्याय मिळेल असं मला निदर्शनास आलं. परंतु कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या जातात त्या न्यायालयात होत नाही, त्या विधान भवनात होतात आणि त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून विधान भवनात जर गेलो तर या कायद्यात आपण निश्चितपणे बदल करून आणू अशी मला खात्री झाली आणि म्हणून NASHIK विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि माझी शिक्षकांना विनंती आहे की विधान परिषद ही शिक्षक शिक्षण तज्ज्ञांसाठी निर्माण केलेली आहे. शिक्षकांचे स्वतंत्र प्रश्न विधानसभेत मांडले गेले पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ आमदार असले पाहिजे, यासाठी विधान परिषद निर्माण झाली आहे. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे, एका पिढीची संपूर्ण जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी आपले प्रश्न कोण सोडवेल आणि आपल्या प्रश्नाचा सखोल अभ्यास कोणी केलेला आहे अशा उमेदवारालाच त्यांनी मतदान करावं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की मी या शिक्षकांसाठी पात्र उमेदवार आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे मला मतदान करून मला या मतदारसंघातून विजयी करावं अशी मी सगळ्या शिक्षकांना विनंती करत आहे.
कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
मी पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे, आत्तापर्यंत कोणताही पक्ष मागितलेला नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे तिकीट मागणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचं तिकीट मला मिळेल अशी मला खात्री आहे. झालेलं आहे माझं प्रायमरी लेवलला छगन भुजबळ साहेबांशी भेट झाली आहे, प्रत्यक्ष अजितदादा पवार साहेबांशीही बोलणं झालेलं आहे, तटकरे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. हो, मला खात्री आहे की मला तिकीट मिळेल.